हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी Surekha Satpute घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर गाईज तुम्हाला दिसत असेल लोकेशन मी कुठं आलेले आहे आणि मी आत्ता आलेले आहे शेतामध्ये आमच्या मस्तपैकी, आणि दाखवणार आहे तुम्हाला आमच्या शेतामध्ये काय काय आहे सध्याला. तुम्हाला दाखवते. इकडे बघा तुरीच्या शेंगा गाईज वाळून गेल्यात, कशा भरगच्च आलेले आहे तिकडे, वाळलेले पण आहेत. आता मस्त शेंगा खाणार आहे मी छानपैकी. बघा गाईज शेंग केवढी मोठी, इकडे पण खूप साऱ्या लागल्यात बघा, अशा वाकून गेल्यात पूर्ण शेंगा. आणि तुम्हाला दाखवते, आई पण आहे. मी आत्ता आले शेतामध्ये आणि आईचं काम चाललंय, ते पण दाखवते तुम्हाला. तर गाईज ब्लॉग नक्की कंटिन्यू करा, स्किप नका का करू अजिबात. आणि मी खूप साऱ्या रील्स पण काढणार आहे. हे बघा आमचं शेत, इकडे गहू लावलेला आहे आणि ऊस पण आहे. हे आमचं खालचं शेत आहे आणि अजून एक वरती शेत आहे दुसरं, जे नेहमी मी काढत असते बघा व्हिडिओ, जे आंब्याचं झाड वगैरे आहे, वेळा आमुष्याचा ब्लॉग ते आमच्या वरच्या शेतातला आहे आणि हे खालचं शेत आहे. तर इकडं खुरपायचं काम चाललेलं आहे बघा गाईज, तर दाखवते तुम्हाला मी. तर गाईज बघा हा गहू किती छान आलाय आणि मधी मधी ऊस. रुद्र तिकडे रुद्र बसलाय, चल. आणि इकडे चाललंय शेतात खुरपायचं काम आईचे ते. आई लय पॅक झाली ग, आम्ही आलोय असंच व्हिडिओ काढायला. काय झालंय खुरपायचं एवढं तण आले?
जायचं हा चल झाले.
तर गाईज बघा किती तण आलंय, लय तण आले. एक पात लागेल एखाद्या दिवसाची,
एक पाच लागला.
एक पात लागल ना. मी करू का हेल्प? खुरपू लावू का? हम्म
घर म्हणलं.
जेवण केलं?
हा जेवण केले, जेवण करून लागलं का इकडे आता.
तर गाईज बघा कसा भारी गहू आलेला आहे आणि आम्ही आता रात्र झालेली आहे, तर आम्ही चाललोय आता आमच्या घरी. तर गाईज आत्ता वाजलेत साडेपाच वाजून गेलेले आहेत आणि सगळा टाईम झालाय बायकांचा पण जायचा आणि ते पण गेल्या आहेत आणि आम्हीच बसलोय इथे. तर आम्ही पण आता निघणार आहोत घरी. तेवढ्या तिथे माझी चप्पल पण तुटली, काय सांगायचं आता. तर खूप साऱ्या रील्स काढल्यात गाईज मी आज, खूप साऱ्या रील्स काढल्यात आणि खूप सुंदर रील्स आले त्या साडीवरती. आजचा लुक बघा माझा, तुम्हाला रील्स बघितल्यावर कळणारच आहेत. आणि इकडं हे इकडं एक आमचं कॅनेलच्या खालच्या साईडला इकडं एक शेत आहे आणि इकडं हे मध्ये कॅनल आहे आणि कॅनलच्या पलीकडल्या साईडला पण आमचं शेत आहे तिकडं गाईज बघा. हा असा रोड रुद्र आहे आणि ह्या कॅनलला पाणी येत असते गाईज, खूप पाणी म्हणजे भरतंय हे कॅनल जेव्हा पाणी सोडलं जातं तेव्हा. आऊच, चप्पल पण तुटली माझी मधीच. कसं जायचं आज, आम्ही चालत चालत जाणार आहोत आणि मी आज चालत चालत आले शेतामध्ये खूप दिवसानंतर, कारण की घरी कोणीच नव्हतं मला सोडायला आज, त्यामुळं. आणि मला पण मज्जा येते गाईज, आम्हाला चालत कधी आम्ही येतच नाही शेतामध्ये, पण आज भारी वाटलं एकदम मस्तपैकी चालत चालत. तुम्हाला आमचं शेत दाखवते तिकडचं आता कॅनलच्या पुढचं, इकडचं ते तुम्हाला दाखवलेलं शेत आणि आता हे रोड, इकडे हे कॅनल आणि तिकडं आमचं शेत, हे आंब्याचे झाडं वगैरे, तिकडं आमचं घर बघू शकताय. आता माझी चप्पल तुटले, तर हे आमच्या शेतातले गडी मामा आहेत, ते देत आहे चप्पल आणून मला दुसरी. चप्पलचे माझे हाल बघा कसे झालेत. आईची चप्पल घालून आली होते मी. ते तिकडे बघा ऊस मोठा आमचा.
बरोबर आहे. मामा माहिती चप्पल तुटला लागते लेकराचं काय चप्पल आता कसं तिकडून जावं म्हणलं तर मामाच चप्पल
हा ना.
राहू कोणाचं घालून जा, तुम्हाला काय करायचं आहे?
तर गाईज फायनली मला चप्पल भेटलेली आहे आणि आम्ही आता चालत चालत मस्तपैकी चाललोय.
लावलं म्हणा.
आई चल चला, बाय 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 बाय. <laughs> तर गाईज तिकडे शेतात गडी मामाची बायको वगैरे मुलगी वगैरे आहे माझ्या, खूप नेहमी रील्स वगैरे काढत असते ती.
आलं नाहीत का अजून? आलं नाहीत अजून काय?
चलो बाय.
तुला कोणच ओळखत नाही तुला.
सगळे ओळखते, तुला माहिती आहे का मला ओळखते का नाही कोण? रील्स बघा, ब्लॉग बघा, ब्लॉग मध्ये सगळे ओळखतात.
आता कशाला येता झालं आता आणि सगळं येता
आता नको, आता चाललो आम्ही. तर गाईज बघा आजचा दिवस आहे मी गावाकडे, आजचा दिवस मस्त एन्जॉय करून घेणार आहे. आणि
पुढे गडी मामाची बायको बघा.
पुढे गडी मामाची बायको असू दे.
किराणा आणलाय वाटतंय. तर काही चला, आम्ही असं चालत चालत चाललोय आता मस्तपैकी. रुद्र पण आहे माझ्या बाजूला, आहे की नाही रुद्र? मज्जा आली ना? रुद्राला ताप आली गाईज, तरी पण माझ्या रील्स काढल्या त्यांनी. दुखतंय लेकराचं, दम लागायला लागलाय चालून चालून. तर गाईज मी फायनली घरी पोहोचलेले आहे आणि आता इकडं आईने चहा वगैरे बनवलाय, आता चहा वगैरे पिणार आहे. तर चला गाईज, आणि माझा ब्लॉग पण इथं एंड करणार आहे मी. भेटूया परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.
बरं.